ब्रेकनंतर स्वागत. आता पुढच्या बातम्या पाहूयात. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. दरम्यान अधिवेशनाचा आजचा दिवस ओबीसी आरक्षणावरून गाजण्याची शक्यता आहे. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजप राज्य सरकारला घेरण्याच्या तयारीत आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या घरी भाजपच्या सर्व आमदारांसाठी काल स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारला घेरण्याची रणनीती ठरल्याचं कळतंय. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी काल नवाब मलिकांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक झाले होते. त्यामुळे आज अधिवेशनात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कालचा पहिला दिवस तर वादळी ठरलाच. आज दुसऱ्या दिवशी विरोधक कोणते मुद्दे उपस्थित करतात आणि सरकारला घेरतात हे पाहावं लागेल. काल नवाब मलिकांचा राजीनामा, त्याचसोबत राज्यपालांच्या अभिभाषणावेळी सभागृहात झालेला गोंधळ, त्यामुळे राज्यपालांचं भाषणही पूर्ण झालं नाही. त्यानंतर आजच्या दुसऱ्या दिवशी आता विरोधक पुन्हा एकदा कोणकोणत्या मुद्द्यावरून सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत हे आपल्याला थोड्या वेळात कळेलच, जेव्हा सभागृहाचं सत्र सुरू होईल. मात्र काल विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या घरी भाजपच्या सर्व आमदारांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये आता यापुढे अधिवेशनात सरकारला कोणकोणत्या मुद्द्यांवरून घेरायचं किंवा सरकारची कोंडी करायची या संदर्भातही खलबत झाल्याची माहिती मिळते. त्यामुळे आजचा दुसरा दिवस अधिवेशनाचा हा कोणत्या मुद्द्यांवरून गाजतो? ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे, नवाब मलिक यांचा राजीनामा. आज कोणत्या कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होण्याची शक्यता आहे? तर ओबीसी आरक्षणावरती आज सभागृहात चर्चा होऊ शकते. शेतकऱ्यांची वीज तोडणी हा देखील एक कळीचा मुद्दा आहे. एसटीचं विलिनीकरण हे देखील भिजत घोंगडं आहे आणि त्यामुळे हे सगळे मुद्दे, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, या सगळ्या मुद्द्यांवरती आज सभागृहामध्ये चर्चा होऊ शकते. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत आहेत. स्वाती, कालचा दिवस तर वादळी ठरलाच, आज दुसऱ्या दिवशी आता कोणते मुद्दे उपस्थित केले जातात याकडे लक्ष आहे सर्वांचं, काय सविस्तर सांगता येईल?
हा, जाऊ दे, खालून जा.
स्वाती, आवाज नीट पोहोचत नाहीये, मात्र आज देखील सभागृहात गदारोळ होण्याची शक्यता आहे. ही थेट दृश्य आहेत. आणि काल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी उपस्थित राहिलेले होते. कालचा दिवस तर वादळी ठरला. राज्यपालांच्या अभिभाषणावेळी आमदारांकडून झालेली घोषणाबाजी आणि त्यामुळे राज्यपालांचं भाषणही पूर्ण होऊ शकलं नाही.
नमूद करण्यात येते की महाराष्ट्र नियम 57 नुसार कोणत्याही.
आज देखील काही मुद्द्यांवरून गदारोळ होण्याची शक्यता आहे. काल तर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या घरी भाजपच्या सगळ्या आमदारांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन केलं गेलं होतं आणि या दरम्यान आता यापुढे अधिवेशनादरम्यान सरकारला कोणकोणत्या मुद्द्यांवरून घेरायचं याबाबत सुद्धा चर्चा झाली अशी माहिती मिळते. त्यामुळे आज आता कोणते मुद्दे विरोधकांकडून उपस्थित केले जातात आणि आज सभागृहात नेमकं काय काय घडतं हे आपल्याला थोड्या वेळात कळेलच, ज्यावेळेला थोड्या वेळाने 11 वाजता अधिवेशनाच्या सत्राला सुरुवात होईल. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. प्रत्येक अधिवेशन हे कोणत्या ना कोणत्या मुद्द्यांवरून वादळी ठरत असतं. आत्ताचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे मंत्री नवाब मलिक यांचा राजीनामा, त्याचसोबत शेतकऱ्यांची वीज तोडणी, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे. या सगळ्या मुद्द्यांवरून गोंधळ निर्माण होईल की काय अशी एक शक्यता वाटते. कालच्या गदारोळानंतर आज देखील गदारोळ होण्याची शक्यता वर्तवली जाते. नवाब मलिक यांच्या राजीनाम्यासाठी सुद्धा विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे.
दिवशी कोणते मुद्दे मांडण्यात येणार आहेत?
नवाब मलिकचा तर आमचा मुद्दा त्या ठिकाणी असणारच आहे. अतिशय आक्रमकपणे आम्ही तो मुद्दा रेटून धरणार, परंतु त्याचबरोबर महाराष्ट्रातला ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आज ऐरणीवर आहे आणि त्याच्यामुळे ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा सभागृहामध्ये सरकारला धारेवर धरत, कारण हे आरक्षण सरकारच्या निष्काळजीपणामुळे गेले. आपण बघाल की समितीच्या अध्यक्षांची सहीच नसलेला अहवाल यांनी दिला. छगन भुजबळ असतील, इतर मंत्र्यांचा हस्तक्षेप होता अशी कोर्टाने त्या ठिकाणी टिप्पणी केली आणि जी प्रोसेस फॉलो करायला पाहिजे ती फॉलो न करता या ठिकाणी आरक्षण देण्याचा घाईगर्दीत प्रयत्न केलाय आणि सरकार तोंडावर त्या ठिकाणी आपटलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं सरकारला ओबीसीना आरक्षण द्यायचं नाही, कारण जर ट्रिपल टेस्ट प्रॉपर केली असती, नियमात चौकटीत बसून त्या ठिकाणी जर गोष्टी केल्या असत्या तर मला वाटतं सुप्रीम कोर्टाने असा आदेश दिला नसता. परंतु घाईगर्दीत आम्ही या ठिकाणी आरक्षण देतोय असं दाखवण्याचा प्रयत्न होता, तोंडावर सरकार आपटलं.
सर, मागासवर्गीय आयोगाच्या अहवालासंदर्भामध्ये आटपाडी एक गाव आहे, त्या आटपाडी गावामधून या ठिकाणी कसा या ठिकाणी सर्वेक्षण केलं जाईल याचा नमुना देण्यात आला होता. मात्र राज्य सरकार गेल्या 2 वर्षापासून कुठलंही सर्वेक्षण करताना पाहायला मिळत नाही.
नाही, सर्वेक्षण जे पद्धतीत करणं आवश्यक होतं वाड्या वस्त्यांवर जाऊन समाज घटकांचं, ते केलं नाही. कुठेतरी एका ठिकाणी बसून सरकारच्या मंत्र्यांनी सांगून हे सर्वेक्षण दाखवलेलं आहे आणि त्याच्यावरच कोर्टाने आक्षेप घेतलाय.
हे होते आपल्यासोबत बोलण्यासाठी विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर. आज प्रामुख्याने अधिवेशनामध्ये ओबीसी आरक्षणासंदर्भातला मुद्दा आपल्याला गाजणार हे मात्र निश्चित झालेलं आहे. पुढे सचिन कोबडेसह मी तुषार रुपनवर, news18 lokmat, Vidhan Bhavan, Mumbai.